बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि पुढची दिशा अशी आहे की आज आमची नांदेड जिल्ह्याची कार्यकारिणी समिती गठीत होईल आणि येत्या 4 दिवसामध्ये मराठवाड्याची जिल्हानिहाय समिती गठीत होईल आणि संपूर्ण तालुक्यामध्ये तहसीलवर भव्य असे मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तहसील मोर्चा झाल्यानंतर जिल्ह्याचं किमान 1-1 लाख लोकांचं मोर्चाचं आयोजन संपूर्ण मराठवाड्यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर किमान 10 ते 20 लाख एवढा समाज बांधव मराठवाड्याच्या या महामेळाव्यासाठी आणि मोर्चासाठी उपस्थित राहणार आहे. त्याचे सर्व या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे आणि उद्यापासूनच या समाजाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आदिवासीचं आरक्षण, STचं आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. मग सरकार कोणाचंही असो आणि आम्ही कोणाला घाबरणारे नाहीत, कारण आम्ही यापूर्वी आदिवासी होतो, काल बी होतो, आज बी आहे आणि उद्या या आंदोलनाच्या नंतर आम्ही ST प्रवर्गामध्ये जाणार आहोत.
सर, या आंदोलनाचं नेतृत्व कोण करेल?
नेतृत्व संपूर्ण या ठिकाणचा समाज बांधव करणार आहे. इथं कोणी नेता नाही, इथं कोणी पुढारी नाही, इथं कोणते आमदार नाही. संपूर्ण सकल बंजारा जे तळागाळातलं कार्यकर्ता आहेत ते या आंदोलनाचं नेतृत्व करणार आहे.